शेतकऱ्याला सुद्धा आज वाटत नाही की माझं पोरानं शेती केली पाहिजे, माझ्या पोरानं नोकरी केली पाहिजे आणि त्यानुसारच त्याला टोन केलं जात आहे.
बरोबर. शेतकरी मागं का पडतोय?
तुमच्या आजोबांनी पण शेती केल्याच, तुम्ही पण त्याच पद्धतीने शेती करायला लागला. बदल होत नाही. नवीन गोष्ट एखादी ऍक्सेप्ट करायला शेतकरी भीतोय आणि त्याच्या मागचं महत्वाचं सगळ्यात कारण, मी जर फेल गेलो तर. शेतीमध्ये ज्या वेळेला तरुण पोरगा उतरतो त्यावेळेला घरचीच मंडळी त्याला स्वातंत्र्य देत नाही. हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे.
खरंय खरंय, मला पण झालंय ते.
<laughs> म्हाताऱ्या खोडांनी थोडं शांत बसावं की मार्गदर्शकाची भूमिका निभावावी. ज्या वेळेला आपण नवीन पिढीकडे शेती देतोय त्याला थोडं फ्रीडम दिलं पाहिजे. पोरं मला येऊन सांगतात, आम्हाला आमच्या घरातनच पहिल्यांदा विरोध होते.
<laughs> कधी कसं वाढवं अंतर ऊसाचं?
<laughs> आपल्याकडं नोकरी करण्याला जास्त प्रेफरन्स आहे खेडेगावामध्ये.
नाही, ते डिमांड पण आहे ना मुलींची, <laughs> नोकरी पाहिजे म्हणून.
<laughs> की तरुण पोरं शेतीत न येण्याचं कारण लग्न होत नाही. आज शेतकऱ्याला पोरी द्यायला तयार नाहीत, इव्हन शेतकरी शेतकऱ्याला पोरगी द्यायला तयार नाही. आणि लग्न ठरवताना शेती पाहिजे, पण आमची पोरगी शेतात जाणार नाही.
जॉब पण पाहिजे, शेती पण पाहिजे.
जॉब पण पाहिजे, शेती पण पाहिजे. शेती कशासाठी? सिक्युरिटीसाठी शेती पाहिजे. ऊसामध्ये ट्रेनिंग आणि शेतकरी पैसे देऊन ऍक्सेप्टेबलच नव्हतं. कोण येणार आहे पैसे देऊन ऊसासारख्या पिकाला?
ऊस शिकाय
जवळपास 800 शेतकऱ्यांचं आतापर्यंत आम्ही ट्रेनिंग घेतले.
800 शेतकरी तुमच्याकडे शिकून गेलेत.
800 शेतकरी शिकून गेलेत. 8 फुटावर लागवड ऊसाची केली, मग माणसं हसायची आम्हाला. संपर्कात असलेले 3000 शेतकऱ्यांनी 100 टनाचा उतार गाठला.
3000 शेतकऱ्यांनी 100 टनापर्यंत गेलेत.
3000 शेतकऱ्यांनी 100 टनापर्यंत गेलेत मागच्या वर्षी गन्ना मास्टर.
खूप चांगला नंबर आहे हा. अभ्यास करून शेतीमध्ये उतरायला पाहिजे, डायरेक्ट आलाय प्रॅक्टिकल शिकतो आणि मग डायरेक्ट स्टार्ट करायला पाहिजे.
शेती जर करायची असेल तर नॉलेज घेणं अतिशय गरजेचं आहे. नॉलेज घेऊनच त्यामध्ये उतरणं पाहिजे. शेती क्षेत्राचं शिक्षण शेती करायला घ्यायला पाहिजे असं नाही. त्यातलं 5% सुद्धा नॉलेज तुम्ही कॉलेजमध्ये जे घेताय ना ते ऍप्लिकेबल नाही अशी.
खरं काय?
खरोखर शेती खूप वेगळ्या पद्धतीने होत्या. शेतीचा सिलेबस अजून हडप्पाकालीन संस्कृतीतला.
<laughs>
हे शेतीचा पहिला सिलेबस बदलणं गरजेचं आहे. आणि माझं तर म्हणणं BSc ॲग्रीचा कोर्स सर 4 वर्ष आहे ना, त्या 4 वर्षातलं एकच वर्ष थिअरी ठेवा आणि 3 वर्ष प्रॅक्टिकल करा.
केमिकल विरहित शेती होऊ शकते का?
पाऊस, थंडी, वारा हे अनसर्टन झालंय सगळं. त्याच्यामुळं कीड रोगांचा प्रादुर्भाव हा वाढतच जाणार आहे. आज काय होते बघा, रेसिड्यू फ्री तयार करायचा आणि युरोपियन मार्केटमध्ये टाकायचं आणि इथं काय खायचं?
तिथं केमिकल खायचं.
<laughs> कन्सल्टंट कोण असावा? कन्सल्टंट म्हणजे तुम्हाला नॉलेज देणारा माणूस आहे. एकतर तो शिक्षित असला पाहिजे आणि त्याच्यातलं त्यानं चांगलं नॉलेज घेतलेलं असलं पाहिजे. तुम्ही शेती करताना इथपर्यंत आपण स्वतः साक्षर झालं पाहिजे की आपल्याला कन्सल्टंट लावायची गरज पडणार नाही. आणि जर लावावा लागलाच तरी त्याचा जाचून पारखून अभ्यास करून बाबा हा माणूस खरंच जेन्युन आहे. शेतकऱ्यांना मृगजळ दाखवता कामा नये ह्या मताचा मी. म्हणजे काय, जे आहे ते फिक्स पिन पॉईंट तुम्ही सांगा.
ऊस हे पीक आळशी माणसाचं पीक म्हटलं जातं, का म्हटलं जातं असं?